नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK Kamble या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बँड्समन पदासाठी अर्ज करताना certificate लागते का याबद्दल स्पष्ट माहिती तुम्हाला एक ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. जर लागतंय तर कोणत्या ठिकाणी शिकलेलं लागतंय याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघचाल तर तुमच्या मनातील ज्या काही शंका आहेत सर्टिफिकेटबद्दल त्या ठिकाणी दूर होणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, अर्ज भरायला ठिकाणी चालू झालेले आहेत. तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्जही केलेले असतील, पण 90% विद्यार्थ्यांना माहीत नाही बँड्समनसाठी अर्ज करताना certificate लागते का. विद्यार्थी मित्रांनो, आपण थोडंसं पाठीमागे जाऊयात. बघा, या अगोदर जी भरती झालेली होती बँड्समनसाठी, त्या भरतीमध्ये बँड्समनचा फॉर्म फिलअप करताना बँडचे certificate मागितलेले नव्हते आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सुद्धा बँड्समनचे सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी मागितलेलं नव्हतं. आता बघा, काही उमेदवाराकडे सर्टिफिकेटही होतं त्या टायमिंगला. बघा, काही उमेदवारांकडे सर्टिफिकेटही होतं, पण त्यांनी काय बघितलं बघा, कोणता उमेदवार वाद्य कसा वाजवतो, कोणता उमेदवार वाद्य या ठिकाणी परफेक्ट चांगला वाजवतो का, जो उमेदवार वाद्य परफेक्ट वाजवतो त्या उमेदवाराची त्या ठिकाणी निवड झालेली होती. मग त्या उमेदवारापाशी certificate असेल किंवा नसेल त्यांना काही फरक पडत नाही. म्हणून अगोदरच्या भरतीत सर्टिफिकेटचा कुठे या ठिकाणी काम नव्हतं, पण या वर्षीच्या भरतीमध्ये certificate लागणार आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच उमेदवारांनी ठिकाणी certificate काढलेलं आहे. मला बरेचसे फोन आलेले आहेत सर्टिफिकेटबद्दल. तुमच्यापैकी बरेच उमेदवारांनी या ठिकाणी certificate काढलेले आहे, पैसे देऊन तुम्ही certificate काढून घेतलेले आहे, पण याही भरतीमध्ये सर्टिफिकेटचा कुठेही उल्लेख दिलेला नाही. या भरतीच्या GRमध्ये बँड्समनचं certificate लागेल असं या ठिकाणी कुठेही GRमध्ये माहिती दिलेली नाही. म्हणजेच फॉर्म भरताना आणि डॉक्युमेंट चेकिंगला बँड्समनचे certificate लागणार नाही. परत एकदा सांगतोय, या भरतीमध्ये फॉर्म भरते वेळेस आणि डॉक्युमेंट चेकिंग वेळेस बँड्समनचे certificate या ठिकाणी लागणार नाही. फक्त तुम्हाला वाद्य जे काही तुमचं वाद्य आहे ते तुम्हाला परफेक्ट चांगल्या पद्धतीने वाजवता आलं पाहिजे. त्यांनी जे काही प्रश्न विचारतील त्याची माहिती उत्तर तुम्हाला देणं आवश्यक आहे. जर तुम्ही या सर्व गोष्टी व्यवस्थित करचाल तर तुम्हाला तुमची जागा या ठिकाणी मिळून जाईल, तुमची निवड त्या ठिकाणी केली जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी बँड्समनचं certificate लागत नाही, विषय क्लिअर आहे. तुम्हाला फक्त वाद्य परफेक्ट शिकायचं आहे. त्यांनी जे काही प्रश्न विचारतील त्यांनी जशा पद्धतीने वाजवायला सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला वाजून त्यांना दाखवायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी तुमची जागा मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती समजलीच असेल. आणखीन अशी महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा.